ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजाविधी. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत केले जाते. यासोबतच देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे हे व्रत अवघ्या महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीचे कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुख समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धनसमृद्धीचे आयुष्य सुखी होते. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहे. पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला होता आणि दुसरा गुरुवार हा उद्या म्हणजेच 12 डिसेंबरला असणार आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यांसाठी विशेष मानला जातो, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायी ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी, धन, धान्य, आयु, आरोग्य याची बरकत होत असते. तर उद्या सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठून सर्व कामे उरकून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. श्री गणेशाचा आणि माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे. व्रत उपवासाचा संकल्प करायचा आहे. चौरंगावरती स्वच्छ लाल आणि पिवळे वस्त्र ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. त्यानंतर कळशात पाणी भरून त्यात सुपारी, दुर्वा, अक्षदा, नाणे टाकून त्याचं पूजन करायचं आहे. त्यात नाणे कलशावर 5 विड्याची किंवा आंब्याची किंवा अशोकाची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवायचा आहे. नंतर काही तांदूळ चौरंगावर पसरवायचे आहे आणि त्यावर कलश स्थापित करायचा आहे. आता हळदी कुंकू फुलांचा हार अर्पण करून कलशाची पूजा करायची आहे. त्यानंतर देवीच्या मूर्तीला हळद कुंकू लावून सजवायचं आहे. फुले, हार, अगरबत्ती, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून देवीची पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीला प्रसाद म्हणून मिठाई, खीर अर्पण करायची आहे. व्रताच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. देवीच्या लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करायचा आहे. तिचं ध्यान करायचं आहे, स्मरण करायचं आहे. भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या संपूर्ण सेवा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर उद्या असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. असं म्हणतात ना की मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी या पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि बघत असतात की किती कोण उपाय करत आहे, सेवा करत आहे, कष्ट करत आहे. आपल्या घरामध्ये गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी या सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असतात.
आणि आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा व्हावी, आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी, दोष आहेत तर ते दूर व्हावे, जीवनामध्ये असणारा जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो सर्व संपून जावा, मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या संपूर्ण पूर्ण व्हाव्या, यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. त्यासाठीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे उपाय करणं, या सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या कष्टाची सुद्धा जोड आपल्याला लागत असते. तर आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये गुरुवारला विशेष महत्त्व दिलं जातं. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. गुरुवार हा आपल्या गुरूंची सेवा करण्याचा दिवस मानला जातो आणि गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायची असतात आणि त्यातला त्यात हा जो गुरुवार आहे उद्याचा तर तो मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. त्यामुळे उद्या आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा करायला अजिबात विसरू नका. भगवान विष्णूंची सेवा करायचं म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये उद्या विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, ओम नमो भगवते वासुदेवा या सर्व सेवा स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करा. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे भगवान विष्णूंच्या सेवेला प्रथम प्राधान्य उद्या द्या. त्याचबरोबर जर उपवास करत असाल तर एखादी सुवासीन जर आपल्या घरामध्ये आली किंवा उपवास करत नसाल तरीही सुवासीन जर आपल्या घरामध्ये आली तर तिचा मानपान करायला अजिबात विसरू नका, कारण ती कोणत्या स्वरूपामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल हे आपल्याला देखील सांगता येत नसतं. त्याचबरोबर उद्या सकाळी उठल्याबरोबर आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजरदोष हे जे काही त्रास असतात, दारिद्र्य असतं, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही, कुठे ना कुठे आपला पैसा खर्च होऊन जात असतो, अनेक अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर त्यावेळेस काय होतं की आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. त्यासाठीच उद्या आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या 2 ते 3 वस्तू आहेत तर त्या टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातले जे काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या दूर होऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. आपल्या पुराणांमध्ये आपल्याला आंघोळीचं विशेष महत्त्व सांगितलं जातं आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये गंगेमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे. पण सर्वांच्याच आजूबाजूला गंगा नदी नसते आणि जर असली तरी आपल्याला ते शक्य होत नाही. तर आपल्या जीवनातले सर्व त्रास संपवण्यासाठी उद्या सकाळीच आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातला सर्व त्रास जो आहे तर तो दूर होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, त्यासाठी उद्या सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. नाही सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये करणं शक्य तर सकाळी 8च्या अगोदर हा उपाय करायचा, कारण 8 नंतरची जी आंघोळ आहे तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते. त्यामुळे सकाळी 8च्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर काय करायचं आहे, उठल्याबरोबर सर्वात प्रथम लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद, दुसरी वस्तू जी आहे तर ते म्हणजे गंगाजल आणि तिसरी वस्तू आहे ती म्हणजे गोमूत्र. जे गाईचं गोमूत्र असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. या वस्तू तुम्हाला टाकायच्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि मनामध्ये एक इच्छा ठेवायची की माझ्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण झालेली आहे, माझ्या जीवनातील जे काही दारिद्र्य, संकटे, अडचणी आहेत तर त्या संपलेल्या आहे. अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवून आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.